घरात घट बसवलाय, परंतु घट बसवल्यानंतर नियम अटी काय पाळायच्या हे आपल्याला माहित नाही. तर चला जाणून घेऊया अहिल्यानगर काळमाता तुळजा भवानी देवस्थान पोखर्डीवरनं घरात घट बसवण्याचे काही आपल्याला नियम पाळायचे आहेत ते काय. सर्वप्रथम नियम, आपण नवरात्रीत जर घरात घट बसवला तर ज्योत अखंड पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्याला आपल्या घराचा दार बंद करून कुठं जायचं नाही. घरात एक व्यक्ती तरी त्या दिव्यापाशी असावा. दुसरं महत्वाची गोष्ट, आपल्या घरात मादक पदार्थ किंवा कुठल्याही मांसाहारी पदार्थाचा आपल्याला त्या दिवशी त्या नवरात्राच्या कालावधीमध्ये सेवन करायचं नाहीये. देवी गादीवर बसते असता कारणाने आपल्याला पलंग जे आहे ते त्यागायचं आहे. आपल्याला खाली जमिनीवरती झोपायचं आहे. त्याचसोबत आपल्याला जेव्हा आपण आरती पूजा किंवा घटाला पाणी घालणार, त्या घटाला पाणी एक दिवसाआड किंवा तीन दिवसाआड आपल्याला घालायचं आहे. सातव्या माळीला देवीला कडकण्या व नवव्या माळीला होम हवन जर आपल्याला घरात करायला जमलं अवश्य करा आणि संभळ लावून आरती मात्र आपल्या घरात व्हायलाच पाहिजे. म्हणून या गोष्टींचा नियम पाळा, जगदंबा तुम्हाला त्वरित प्रसन्न होईल. ओम काली.